बटन दाबून मनोज दादा घोरपडे यांना विजयी करा. या नव्या भारताचे, समृद्ध महाराष्ट्राचे, या नव्या भारताचे. कराड उत्तर विधानसभा पंचवार्षिक निवडणूक सन 2024. प्रिय मतदार बंधू आणि भगिनी.
असतं तर तुम्हाला पाणी नको नको एवढं तुम्हाला म्हणावं लागलं असतं, तितकं पाणी इकडं आलं असतं.
नाही, हेड अजून पुरं झालं नाही, 50 पर्यंत आले.
हा. ते अजून ते 25 वर्षात 50 मीटरला आले.
हो, आता
50 मीटर हेडला परत 25 वर्ष द्यायला लागतं. मला आपल्या सर्वांना एकच सांगायचं, पाणी असलं तर मग शेतात पाणी असलं तर आपल्यात पाणी आहे, नाहीतर काय नाही. कारण आज कोरडवाहू शेतीचं मी पण शेतकरी आहे, मलाही माहिती आहे किती पैसे राहतात. हिशेब जर लिहून ठेवला तर कोरडवाडी शेतीच कोण करणार नाही. आम्हाला नको म्हणून सांगितलं. 50 मीटर पर्यंत ऑलरेडी लोकांनी पाणी आणलेलं आहे. आज मला सांगा, ते योजनेचं टेस्टिंग झालंय, त्यानंतर 10 वर्षात त्याचं बटन सुद्धा दाबलं गेलं नाही, का तर त्याचं पाणीच कोण घेणार नाही. मग अशी योजना या ठिकाणी शासनाचे पैसे या ठिकाणी वाया घालवण्याचं काम यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आज आपण जर बघितलं तर माझ्या माहितीप्रमाणे मरळीत त्या दिवशी फार मोठ्या प्रमाणावर उपस्थिती पालीच्या सभेला होती. त्या सभेमध्ये जर पहिलं काय मागितलं असेल तर पहिल्यांदा तुमच्यासाठी पाणी त्या ठिकाणी फडणवीस साहेबांना मागितलं. त्यांना सांगितलं, तुम्ही मला शब्द दिला पाहिजे. या ठिकाणी ही आमची जी 100 मीटर हेडवर जी येणारी गावं आहेत त्यातनं 95% मतदान घ्यायची जबाबदारी माझी, पण ही योजना आपल्याला करून द्यायची आहे आणि लवकरात लवकर, कारण आता या योजनेच्या संदर्भातले सगळे पेपर मंत्रालयापर्यंत पोहोचवलेले आहेत आम्ही. आता फक्त काय तर त्यांनी पहिल्या एक दोन कॅबिनेटमध्ये त्याच्यावर येस म्हणलं एकदा की पाणी आरक्षित झालं, पण पाणी आरक्षित झालं की काम तिथं होतं असा विषय नसतो. आज आपण जर बघितलं तर धनगरवाडी हनबरवाडी योजना तुम्हाला सगळ्याला पाठ आहे, कुठं बघितली नाही हनबरवाडी, कुठं धनगरवाडी. पण ह्या आमदारानं त्याचा एवढा गाजावाजा करून 25 वर्ष मतं घेतली.
ह्या ह्याच्यावर कसं सांगायचं, ही जी चार घरं आहेत ती ना, त्यांना सुद्धा तुम्ही सांगणं गरजेचं आहे. ठीक आहे, इतक्या दिवस तिकडं पाणी भरलं असेल, काय केलं असेल, त्यांच्याशी रिलेशन असतील, पण आज या ठिकाणी गावाला पाणी फक्त आणि फक्त इथं भारतीय जनता पार्टीचा आमदार देऊ शकतो. तुमचा आमदार हे पाणी तुम्हाला देऊ शकत नाही का? तर आजपर्यंत द्यायचं असतं तर आजपर्यंतच दिलं असतं. म्हणजे अशी जी परिस्थिती आहे, त्यामुळं प्रत्येक आज गृहिणीनं आपल्या प्रत्येक महिलांच्यात फार मोठे एकी असती पुरुषांच्या पेक्षा, त्यांच्या चर्चा चालत असतात की आपल्याला पाणी या ठिकाणी जर आपण कमळाला मत दिलं तर आपल्याला पाणी मिळणार आहे. आणि तेही फार लांबचं सांगत नाही, 1-2 वर्षामध्येच ही योजना पूर्ण करून प्रत्येक शेतामध्ये या ठिकाणी तुमचा आमदार असला की 100% पाणी देणार.